नमस्कार मित्रमैत्रिणींनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ पाहून ह्या व्हिडिओवरती तुम्ही बोट ठेवला आहात. तुम्हाला देखील ह्या व्हिडिओमध्ये काय आहे हे ऐकण्याची उत्सुकता वाटली म्हणूनच तुम्ही ह्या व्हिडिओवरती क्लिक केला आहात. व्हिडिओचे शीर्षक पाहून तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला असेल की नेमकं पाहूया तरी की सुख म्हणजे नक्की काय आहे. तर मित्रांनो, आज मी हेच सांगणार आहे की सुख म्हणजे नेमकं काय आहे. दिसायला, ऐकायला, बोलायला किती सोपं, किती सोपा हा शब्द आहे. सुख फक्त दोन अक्षरीच आहे, पण मित्रांनो, हे मिळवण्यासाठी माणसाला उभं आयुष्य झटावं लागतं. खरं आहे ना? पटलं ना माझं? तुम्हाला जर माझा मुद्दा पटला असेल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ सोडून कुठेही जाऊ नका. व्हिडिओला अगदी शेवटपर्यंत व्हिडिओसोबत तुम्ही अवश्य राहा, म्हणजे सुख म्हणजे नेमकं काय आहे याची व्याख्या तुम्हाला आज समजून जाणार आहे. दिसायला सोपा असलेला प्रश्न मात्र उत्तर देताना विचार करायला लावतो, सुख कशाला म्हणायचं? खरं आहे ना? इथेच सगळी गडबड होते. एकाचे सुख ते दुसऱ्याला दुःखदायक ठरते. हे अगदी म्हातारीच्या कापसासारखे आहे बरं का. ते उडत असते, आता हातात येईल असं वाटत असतानाच पटकन दूर नजरेआड होते. इंद्रधनुष्यातल्या सप्तरंगी रंगासारखे हे सुख आहे, अनेक रंगामध्ये दडलेलं आहे. काही क्षण दिसणारे ते सात रंग क्षणार्धात नाहीसे होतात. तसेच मानवी जीवनात सुखाचे आहे. सुखाच्या शोधात आयुष्य व्यतीत करायचे आणि निघून जायचे. मित्रांनो, सुख हे क्षणाक्षणाला बदलत असते. लहानपणी 1 रुपयाच्या चॉकलेटमध्ये असलेले सुख मोठेपणी अनेक रुपये घेत असतो. आईच्या कुशीत शिरून झोपण्याचे सुख पुढे वाकुल्या दाखवत मिळत असते, पण त्याला सुख म्हणावे की थकल्या जीवाला मिळणारा आधार म्हणावे हे कळत नाही. तुमचे वागणे हे जेव्हा जेव्हा तुमच्या आतल्या आवाजाला पटलेले असते तेव्हा तेव्हा तुमच्या मनात जी भावना निर्माण होते ती झाली सुखाची अनुभूती. हे आहे खरे सुख. नाहीतर क्षणिक सुख काय कोणाकडूनही हिसकावून घेता येते, पण त्यामुळे आपल्याला जरी सुख मिळाले आहे असे वाटत असले तरी ते सुख मिळण्याचे मार्ग हे आपल्या आतल्या आवाजाला मुळात म्हणजेच विवेकाला अजिबात पटलेले नसते, म्हणूनच याला सुख म्हणता येत नाही. सुख म्हणजे नेमकं कशात आहे याच विषयी एक छोट्याशा कथेद्वारे आपण समजून घेऊया. एक आटपाट नगर होतं. तिथे एक राजा सुखानं राज्य करत होता. सर्व सुख अगदी त्याच्या पायाशी येऊन लोळत होते. मात्र तो राजा कायम कंटाळलेला असे. रात्रभर त्याला झोप लागत नसे. एकदा असेच एक दिवस काय झाले, एक साधू त्याच्या राजवाड्यामध्ये आला आणि त्याला म्हणाला, हे राजा, तुम्ही सुखा माणसाचा सदरा घाला, म्हणजे सुखी जो आहे त्या माणसाचा सदरा घाला, म्हणजे तुझे सर्व प्रश्न सुटतील.
झालं असं म्हणून तो साधू तिथून निघून गेला. राजा आता सुखी माणसाच्या शोधात रथात बसून निघाला. त्याला पूर्णपणे समाधानी आनंदी माणूसच दिसेना. सूर्य आता डोक्यावर आला होता. अचानक राजाला एका झाडाखाली कातळावर हाताची उशी करून फाटका सदरा व विटके धोतर निसलेला एक शेतकरी गाढ झोपलेला दिसला. राजाला कित्येक वर्षात अशी गाढ झोप देखील लागली नव्हती. काहीशा हेव्यानंच तो शेतकरी जागा होण्याची वाट बघत राहिला. तिथेच त्याच्या शेजारी तो बसून राहिला. तो जागा होताच राजानं त्याला सदऱ्याविषयी विचारलं आणि घडलेला सर्व प्रसंग त्या शेतकऱ्यास त्या राजाने सांगितले. सर्व प्रकार शेतकऱ्याच्या लक्षात आला आणि तो राजाला म्हणाला, महाराज, आज पौर्णिमा आहे. पुढच्या पौर्णिमेपर्यंत रोज पहाटे स्नान करून या झाडापर्यंत या. थोडा वेळ विश्रांती घ्या. कांदा भाकरीची न्याहारी करून पुन्हा राजवाड्यात चालत जा. पुढच्या पौर्णिमेला तुमचाच सदरा हा सुखी माणसाचा सदरा होईल. राजानं ते ऐकलं आणि 8-10 दिवसातच त्याला शांत झोप लागायला लागली. पहाटे येताना पक्ष्यांच्या किलबिलाटानं त्याला आनंद होऊ लागला. खूप पूर्वी तो बासरी शिकला होता. तो पुन्हा बासरी वाजवू लागला. पुढच्या पौर्णिमेपर्यंत तुमचाच सदरा सुखी माणसाचा होईल असं शेतकरी का म्हणाला आणि सुखी माणसाचा सदरा म्हणजे साधूला नेमकं काय म्हणायचे होते हे राजाच्या चांगलेच लक्षात आले. तर या गोष्टीचे तात्पर्य असे आहे की माणसाचे सुख कशामध्ये दडलेले आहे? छोट्या छोट्या गोष्टीमध्येच खरे सुख दडलेलं आहे. मित्रांनो, थोडक्यात सांगायचं झालं की जे आपल्याजवळ आहे, कोणतीही गोष्ट असू दे, कोणतीही व्यक्ती असू दे, आयुष्यामध्ये जे जे भेटतं, जे आपल्याजवळ आहे त्यातच आपण आत्मिक समाधान मानायचं आहे. उगाचच ज्या गोष्टी आपल्याजवळ नाहीत त्याचे दुःख करत बसायचं नाही. हे दुःख करत बसण्यामध्ये काय होतं की जे आपल्याजवळ आहे त्याचा देखील आनंद आपल्याला पुरेपूर घेता येत नाही. मग आपली गत ती कशी होते की धड हेच सुद्धा नाही आणि धड ते सुद्धा नाही, अशी आपली परिस्थिती होऊन जाते. आणि आपल्याजवळ जे नाही त्याच्या पाठीमागे आपण आयुष्यभर धावण्याचा प्रयत्न करतो, पण आपण हे विसरलं जातो की आपल्याजवळ जे होतं त्याचा देखील आपण आनंद घेऊ शकलो नाही. म्हणून वेळ निघून जाण्याआधीच आपण सावध व्हायचं आहे आणि आहे त्या गोष्टीमध्ये आनंद मानून आनंदी होऊन आपल्याला जीवन जगायचं आहे आणि आपले जीवन सार्थकी लावायचे आहे. देवाने आपल्या वाट्याला जे जे दिले आहे ते देवाचा आशीर्वाद म्हणून आपल्याला त्याचा स्वीकार करायचा आहे आणि आहे त्या परिस्थितीमध्ये आपल्याला आनंदाने जगायचं आहे. आणि तुम्हाला खरं सांगते की ह्यातच खरे आनंद लपलेला आहे आणि ह्याच गोष्टीमध्ये खरे सुख दडलेलं आहे आणि ह्यालाच सुख हेच म्हणतात, सुखी जीवन हेच आहे.
तर सुख म्हणजे नक्की काय हे समजावून घेण्याची प्रत्येक माणसाचे दृष्टिकोन देखील तितकाच वेगळा असतो. आता मी तुम्हाला हे पुढीलप्रमाणे सांगत आहे. सुख म्हणजे नक्की काय असतं तर दुसऱ्याच्या मनाचा विचार करून स्वतःच्या मनाला आवर घालणे यात देखील सुख असतं. सुख म्हणजे नक्की काय असतं तर दुसऱ्याला समाधान मिळावं म्हणून स्वतःच्या समाधानाला लपवून ठेवणे हे देखील सुखाचीच एक बाजू आहे. सुख म्हणजे नक्की काय असतं तर आपले कर्तव्य, जबाबदारीला आपले ध्येय समजणे यात जे समाधान मिळते तेही देखील खरंच सुख असतं. सुखाची व्याख्या त्यालाच जमेल जो मनापासून दुसऱ्यासाठी स्वतःला भाग्यवान समजेल, कारण या संसारिक जगात स्वतःसाठी जगणं होतच नाही आणि तसा कोणी प्रयत्न जरी केला तरी आपलीच माणसे त्या माणसाला जगू देत नाहीत. याचंच एक सुंदर उदाहरण सांगायचं झालं की जसे माणसात राहून आलेल्या पाखराला रानातील पाखरं टोचून टोचून घायाळ करतात आणि शेवटी वेदनेनं तडफडत गत प्राण अवस्थेत एकट्याला सोडून जातात. म्हणूनच आपण सर्वांना आपले म्हणत असतो, पण आपलीच माणसे आपलं वाईट चिंतत असतात हे आपल्याला माहीतच नसतं. म्हणून जे आहे त्यामध्ये सुखी जीवन जगायला शिका. तर मित्रांनो, आज इतकंच सांगायचं आहे की प्रत्येक माणसाला सुखाचा अनुभव घेण्याची त्याची पद्धत ही वेगळी असते. सुखाची संज्ञा, सुखाची व्याख्या खरी बांधणे हे खूप अवघड काम आहे, कारण कोणत्या माणसाला कोणत्या गोष्टीमध्ये सुख आहे हे आपल्याला कळत नाही, कारण शेवटी तो मानवी स्वभाव आहे. एक वेळ प्राण्यांचे कळेल की त्याला कोणत्या गोष्टीमध्ये आनंद आहे, पण माणूस हा जीव असा आहे की क्षणार्धात त्याचे मन विचलित होत असते. पण सर्व गोष्टीचा अभ्यास करता ह्यातून एकच मला सांगता येईल की आपल्याजवळ जे आहे त्या छोट्या छोट्या गोष्टीमध्येच सुख दडलेलं आहे आणि आपण तेच सुख अनुभवायचं आहे. तर मित्रांनो, आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडला असेल, खूप महत्त्वपूर्ण वाटला असेल. व्हिडिओ जर तुम्हाला खरंच आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता एक लाईक करा. धन्यवाद.